आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. गुजरातच्या सनदी अधिकाऱ्यांनी महाबळेश्वर येथे घेतली हजारो एकर जमीन, शासनाचे दुर्लक्ष याबाबत उहापोह केलेला आहे सुशांत मोरे यांनी.
आणि उचाट या गावापासून झाडाणीपर्यंत डोंगर माथा आहे, तर त्या पायथ्यापासून माथ्यापर्यंत हे लाईटचं कनेक्शन दिले गेलेलं आहे. हे कोणासाठी दिलेलं आहे? तिथं तर लोकवस्ती नाही. संपूर्ण झाडाणी गाव हे 2012-13 सालीच पुनर्वसन झालेलं आहे रायगड जिल्ह्यात, बफर झोन लगत असल्यामुळे. मग तिथली जमीन एका शेतकऱ्याने आम्हाला सांगितलं की 8,000 रुपये एकरनं आमची जमीन संबंधित माणसाने घेतलेली आहे. अशी जवळजवळ 620 एकरच्या वरती जमीन आहे ती. आणि ह्यानंतर ही संपूर्ण गाव आहे, त्या गावामध्ये एकच व्यक्ती आणि त्याचाच रिसॉर्ट, अशा पद्धतीचं कामकाज चालतंय. मग त्याला लाईट, रस्ता आणि पाणी कुठून गेलं? दुसरी गोष्ट, रेणुसे, उचाट आणि रघुवीर घाट हा जो रस्ता चाललेला आहे, तर त्या डोंगर माथ्यावरती वळणा वळणाचे 5-6 प्रकारचे वळण आहेत. तर हा रस्ता डांबरीकरण करून काम चाललेलं आहे निव्वळ तेवढ्या एका व्यक्तीसाठी. तिथं कुठल्याही झाडाने दोडाने जी गाव आहेत तिथं कुठलीही लोकवस्ती नाही, मानव वसाहत तिथं अजिबात नाही. असं असताना या IAS अधिकाऱ्याला वेगळं असं काम करण्यासाठी पायघड्या का जिल्हा प्रशासन घालते? माझी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे, त्यांना तसं निवेदन दिलेलं आहे की संबंधित जागेवर जाऊन तहसीलदार प्रांत गेले नाहीत, पण तुम्ही तर त्या ठिकाणी जावा, झालेलं बांधकाम बघा आणि एवढं मोठं मोठं क्षेत्र त्या ठिकाणी घेता येतं का, जमीन धरण्याचं उल्लंघन झालेलं आहे का, या सर्व बाबी उघडकीस आणणं गरजेचं आहे. हा जो रस्ता चाललेला आहे डोंगर फोडून, त्याच्यामध्ये डांबर प्लांट चालला आहे. आज रस्ता उत्खनन चालू असेल तर त्याचा रॉयल्टी भरायला लागते. तशी जिल्हा प्रशासनाला कुठल्याही प्रकारची रॉयल्टी संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं दिलेली नाही. मग हे बांधकाम चाललेलं आहे, ह्या बांधकामावरती तुमचा वचक किंवा अंकुश आहे का? ग्रामपंचायतीनं काही तिथल्या बांधकामांच्या नोंदी घेतलेल्या आहेत, त्या नोंदी सातबाऱ्याच्या आधारावर घेतलेल्या आहेत. कुठलाही प्लॅन टाउन प्लॅनिंगला मंजुरी नाही, टाउन प्लॅनिंगमधून सुद्धा माहिती घेतलेली आहे, इथल्या बांधकामांना मंजुरी सुद्धा नाही. म्हणून आम्ही ह्या प्रकाश पुढे पाठवतोय आणि तुम्हाला विनंती करतोय की अशा ह्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील काही गावामध्ये तुम्ही जाऊन आलं तर तुम्हाला ह्या सर्व बाबींचं आपल्याला उलगडा होईल. तुम्ही सुद्धा तुमचे कॅमेरे घेऊन जावा. आज त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आम्ही फोटो काढायचा प्रयत्न केला तर आमचे त्यांनी स्वतः फोटो काढले त्या लोकांनी, त्यांच्याकडे काट्या वगैरे असे सगळे प्रकारचे हत्यारं आहेत आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला आज जाऊन देण्यात बचाव केला. त्यांचं बांधकाम चालू आहे म्हणतात, अजून आमचं काही रिसॉर्ट सुरू झालेलं नाही. रिसॉर्टचं उद्घाटन इलेक्शन झाल्यानंतर होणार आहे, तोपर्यंत रिसॉर्टचं काम चालू आहे. आत राहणाऱ्या लोकांना बाहेर सोडलं जात नाही. जे लोक काम करतात त्यांना जेवण तिथल्या इथं दिलं जातं. जवळजवळ 15 ते 16 महिला तिथं जेवण बनवतात सकाळ संध्याकाळचं आणि त्या लोकांना रोजगाराबरोबरच त्या निमित्ताने जेवण दिलं जातं. त्या ठिकाणी हे जे रिसॉर्ट बांधलेलं आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी आपण ह्या क्षेत्रात आलात का अशी आम्हाला विचारणा केली तर आम्ही सांगितलं रस्ता चुकलेला आहे, आम्हाला ह्या रस्त्यावरून पुढे रस्त्याला जायचंय, तर इथं रस्ता बंद आहे, हा खाजगी वहिवाटीचा रस्ता आहे, तुम्ही या ठिकाणी पाऊल ठेवायचं नाही, अशा प्रकारच्या धमक्या सुद्धा संबंधित माणसांनी दिल्या. ही सगळी लोक जी आहेत ती नंदुरबार जिल्ह्यातील आहेत आणि तुम्हाला सांगण्याची विनंती अशी आहे की ह्या सर्व गोष्टीचा भांडाफोड होणं गरजेचं आहे, ह्या गोष्टी समाजाच्या पटलावर येणं गरजेचं आहे. वन विभागाची बफर झोनची हद्द असताना त्या हद्दीच्या लगत ही बांधकामं होत आहेत आणि ह्याला परमिशन का वन विभाग देत आहे? मग सर्वसामान्य लोकांना रस्त्या पाणी वीजला का देत नाही? तिथल्या लोकांच्या मूलभूत सोयी गैरसोयी होत आहेत, त्या गैरसोयीला सुद्धा आळा घातला जात नाही. म्हणून हे गुजरात, महाबळेश्वर, सातारा आणि त्याचबरोबर ती नंदुरबार हे कनेक्शन शोधणं गरजेचं आहे आणि ह्याचा छडा लावणं गरजेचं आहे. 9 जूनच्या आत जिल्हा प्रशासनानं संबंधित अनधिकृत बांधकाम पाडलं नाही, संबंधित जमीन खरेदी विक्रीचा गैरव्यवहार जो झालेला आहे तो उघडकीस आणला नाही, त्याच्यावरती निर्बंध लावले नाहीत, ज्यांनी जमिनी घेतल्या त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल केले नाहीत, तर 10 जून पासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी आमरण उपोषणाला बसणार आहे.
धन्यवाद.
मोरे साहेब, गेल्या 3 वर्षापासून तिथं काम चाललंय असं तुम्ही आता सांगितलं, तर प्रशासकीय जे यंत्रणेतील काही घटक आहेत त्याच्यामध्ये तहसीलदार असतील, तलाठी असतील किंवा बाकी सर्कल वगैरे बाकी संबंधित अधिकारी आहेत, तर त्यांना याबाबत काही कल्पना आहे की काय? थोडीसं काय माहिती घेतली आपण?
या संदर्भात.